एका अयशस्वी शस्त्रक्रियेनंतर 2 वर्ष मी असह्य वेदना सहन करत होते. माझ्या हाताला सतत मुंग्या यायच्या आणि साधं काम करणंही अशक्य झालं होतं. पहिल्या सर्जरीनंतर मी आशाच सोडली होती, पण एका योग्य निर्णयामुळे दुसऱ्यांदा केलेल्या शस्त्रक्रियेने माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. आज मी तुम्हाला माझी उमेद देणारी गोष्ट सांगणार आहे. 2 वर्षापूर्वी मला carpal tunnel सिंड्रोमचं निदान झालं. माझ्या हाताला सतत मुंग्या यायच्या, बोटं सुन्न पडायची आणि मनगटावर खूप तीव्र वेदना व्हायच्या. मोठ्या आशेने मी शस्त्रक्रिया केली, पण काहीच फरक पडला नाही. उलट माझ्या वेदना वाढतच गेल्या आणि हातातली ताकद इतकी कमी झाली की भाजी चिरण्यासारखी रोजची काम करणंही मला अशक्य झालं. या शारीरिक त्रासापेक्षाही माझं मानसिक खच्चीकरण जास्त होत होतं. 2 वर्षानंतर त्रासानंतर मला एलरिओ क्लिनिक आणि डॉक्टर राम चिलगर यांच्याबद्दल कळालं. पहिल्या वाईट अनुभवामुळे मी खूप घाबरले होते, पण हाताची बिघडणारी अवस्था पाहून मी एक शेवटचा प्रयत्न करायचं ठरवलं. एलरिओ क्लिनिकमध्ये डॉक्टर चिलगर यांनी माझं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं. त्यांनी केवळ माझी शारीरिक तपासणी केली नाही, तर गेल्या 2 वर्षाचा माझा मानसिक त्रासही समजून घेतला. पहिली शस्त्रक्रिया का अयशस्वी झाली हे त्यांनी मला सविस्तर समजावून सांगितलं. डॉक्टर चिलगर यांच्या आत्मविश्वासामुळे माझ्या मनात आशेचा किरण जागा झाला. डॉक्टर चिलगर यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे माझी शस्त्रक्रिया पुन्हा केली आहे, ती यशस्वी झाली. आज 2 महिन्यानंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदललं आहे. 2 वर्षांच्या वेदना फक्त 2 महिन्यातच नाहीशा झाल्या यावर माझा विश्वासच बसत नाही. माझ्या हाताला सतत मुंग्या थांबल्या आहेत, वेदना पूर्णपणे नाहीशी झाली आहे आणि हाताचं पूर्वीसारखी ताकद परत आली आहे. डॉक्टर चिलगर यांनी माझा हरवलेला आत्मविश्वास परत दिला आहे. आता मी पुन्हा स्वतंत्रपणे जगू शकते. माझ्या अनुभवावरून मी हेच सांगू इच्छिते की योग्य वेळी घेतलेल्या योग्य निर्णय खरंच आपलं आयुष्य बदलू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला हाताला मुंग्या येणं, बधिरपणा किंवा वस्तू पकडताना त्रास होत असेल तर योग्य तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. माझ्यासारख्या वेदनामुक्त आयुष्यासाठी तुम्ही एलरिओ क्लिनिक आणि डॉक्टर राम चिलगर यांच्याशी संपर्क साधू शकता.